नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला, ऊस लावणीचं काम सुरू आहे. ऊस लावणीसाठी म्हणून आता एवढी लावण झाली सकाळपासून. बघा, मोठ्या मोठ्या सऱ्या मारल्यात. बघा, डोळावरती एक डोळा असेल तर त्याला असं वरती पुरून लावायचं असते. बघा, डोळा इथे आणि यावर माती घालायची. आणि जर दोन डोळे असतील तर हे बघा, इथं एक डोळा आहे आणि इथं दोन डोळे, दोन डोळे असतील तर असं आडवं पुरायचं त्याला, म्हणजे असं ठेवायचं. तर एवढं झालंय. अजून इकडचं आहे, पलीकडचं पण आहे अजून, म्हणजे निम्मा भाग झालाय, निम्मा अजून व्हायचंय. तसं सकाळपासून सकाळपासून पावसाचंच वातावरण आहे. सकाळी मगाशी थोडा पडला अकरा वाजता पाऊस, आता काही नाही आहे, पाऊस कमी झाला आहे आता, पण गार वारं सुटलंय. बघा इकडे हिरवंगार असं दिसतंय. पीक खूप छान आलंय. हे वैरणीसाठी टाकलेलं आहे शाळू. बघा शेतात किती मस्त वाटतंय.